पालघरचं अजूनही कोणाला जाणार सीट हे पण माहिती नाही, उमेदवार डिक्लेअर नाही महायुतीचा आणि थेट आज त्याच ठिकाणी उद्धव ठाकरे यांची सभा देखील होती.
नाही, माननीय Shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे याच पालघर लोकसभा मतदारसंघात बोईसर येथे शिवसेनेचे उमेदवार भारती कांबळे यांच्यासाठी जाहीर सभा घेत आहेत आणि त्या सभेसाठी संपूर्ण महाविकास आघाडी, मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असतील, डावे पक्ष आहेत, अनेक आदिवासी संघटना आहेत, यांचं तिथे उपस्थिती आहे. पालघरमध्ये आता भारती कांबळे यांचा जोरदार प्रचार सुरू झाला आहे, पण समोर आता उमेदवार कोण येतो आहे याच्याविषयी साशंकता आहे. शिवसेनेतून जे पक्ष सोडून तिथे गेलेले आहेत गाबीत, त्यांच्याविषयी मी आत्ताच बातमी वाचली की त्यांना ते जरी शिंदे गटात असले तरी त्यांना कमळावर निवडणूक लढायची आहे, ही परिस्थिती आहे. अद्याप ठाण्यातला उमेदवार जाहीर होऊ शकला नाही. कल्याणमध्ये गोंधळाचं चित्र आहे. बहुतेक ह्यांचे सगळे उमेदवार हे दिल्लीतून जाहीर करतील भारतीय जनता पक्षाचे लोक, असं दिसतंय मला. यांच्या हातात काही राहिलेलं नाही. बोला.